जो माणूस स्वतःला बदलतो ना, त्याला इतरांच्या वागण्याचा त्रास कधीच होत नाही. जर आत्ता या परिस्थितीमध्ये तुम्हाला इतरांच्या वागण्याचा त्रास होत असेल तर हीच ती वेळ आहे जेव्हा तुम्ही स्वतःला बदलायला हवं, स्वतःचा स्वभाव बदलायला हवा, स्वतःची विचार करण्याची पद्धत बदलायला हवी. खूप खचल्यासारखं झालं असेल, तुटल्यासारखं झालं असेल, सगळं काही संपलं असं सुद्धा वाटलं असेल, हीच ती वेळ आहे स्वतःसोबत उभं राहण्याची, हीच ती वेळ आहे स्वतःला परत एकदा सावरण्याची. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. कंबाईंड ग्रुप बीचा कट ऑफ आला. कट ऑफ गगनाला भिडालाय असं म्हटलं तर काही हरकत नाही, कारण जिथे मुलांना 50-55च्या रेंजमध्ये कट ऑफ लागेल अशी आशा होते, तिथे मुलांचा कट ऑफ 62 पार करून जाणारा आहे, तर मुलींचा अगदी 59 पार केलेला कट ऑफ आहे. आणि अर्थातच त्यामुळे बरेचसे विद्यार्थी असे आहेत अगदी पॉईंट्समध्ये ज्यांचा रिझल्ट गेलेला आहे, ज्यांना 100% खात्री होती की माझा रिझल्ट येणार आहे, ज्यांनी मेन्सची खूप चांगली तयारी केली होती, असे बरेचसे विद्यार्थी आहेत जे कालच्या कट ऑफमुळे खूप टेन्शनमध्ये आहे. खरं तर हा व्हिडिओ कट ऑफ लागल्या लागल्या लगेच घेऊन यावं असं मला वाटत होतं. रेकॉर्डिंग करण्यासाठी ॲक्च्युली मला थांबायची पण इच्छा नव्हती, पण तरीसुद्धा थोडं थांबून हा व्हिडिओ घेऊन येण्याचं कारण हे आहे की ज्यावेळेला आयुष्यामध्ये कुठलीही घटना अशी घडते जी अनएक्सपेक्टेड असते, बऱ्याचदा ती आनंद देणारी असते, बऱ्याचदा ती दुःख देणारी असते. त्या भावनेच्या भानामध्ये आपण जे पण निर्णय घेतो, त्या भावनेच्या भानामध्ये आपण जे पण काही करण्याचा विचार करतो, बऱ्याचदा तिथे आपण चुकू शकतो. आणि म्हणूनच मग त्या मोमेंटला असं वाटलं की लगेच जे दुखावलेत किंवा जे खूप आनंदी आहेत या दोघांसाठीही हा व्हिडिओ घेऊन येणं योग्य नाही आहे आणि म्हणून थोडंसं थांबून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. तुम्ही थोडेसे सावरले असाल अशी आशा आहे. थोडंसं प्रॅक्टिकल बोलणार आहे मी आज, म्हणूनच थोडासा लेट हा व्हिडिओ मी घेऊन आले. सगळ्यात पहिल्यांदा तर अगदी थोडक्यात आपण कट ऑफ का वाढला याच्याबद्दलची चर्चा करूयात की एवढा कट ऑफ हाय जाण्यापाठीमागचे कारणं काय आहेत, म्हणजे वाढला का, कट ऑफ का वाढलाय. कारणं बरीचशी आहेत. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं एक कारण जे आहे ते तुम्हालाही माहिती आहे की 2025ची जी 2024ची जी पूर्वपरीक्षा झाली ती 2025मध्ये झाली. त्यापूर्वीची एक्झाम 30 एप्रिलला झालेली होती, 30 एप्रिल 2023ला. आणि तेव्हापासून 30 एप्रिल 2023चा ज्या मुलांचा रिझल्ट गेला ती मुलं तर तयारी करत होती, नव्याने आलेली मुलं होती. 2021-22चे जे रिझल्ट पेंडिंग होते बेसिकली PSIचे वगैरे, तर ते स्टुडंट आणखी होते जे या परीक्षेसाठी तयारी करत होते. राज्यसेवा 2025ला डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, त्यामुळे तो क्राऊडसुद्धा इकडे आलेला होता. सो या सगळ्यांनाच अभ्यास प्लस रिव्हिजनसाठी खूप जास्त वेळ मिळाला.
दुसरा मुद्दा म्हणजे वेळ तर मिळालेला होता एक्झामसाठी, पण त्याच्यासोबतच दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो येतो तो म्हणजे 2024ला 2 फेब्रुवारी 2025ला जो काही पेपर झाला 2024च्या कंबाईंड ग्रुप बीचा, तो paper as compare to previous year question papers easy होता. ठीक आहे, कारण मी स्वतः एक्झाम झाल्यानंतर जो व्हिडिओ अपलोड केलेला होता त्याच्यामध्ये मी 75+ क्वेश्चन्सचा रेफरन्स किंवा त्याचा जो सोर्स आहे तो कशा पद्धतीने PYQ आहे हे मी तुम्हाला त्यावेळेला एक्सप्लेन करून सांगितलेलं होतं. सो बऱ्याचदा असं होतं की ज्यावेळेला आपण एक्झाम हॉलमध्ये जातो, मॅक्झिमम स्टुडंट्सना बरेचसे प्रश्न असे असतात जे अननोन असतात किंवा पेपरमधला बराचसा पार्ट असा असतो की जो आपल्याला असं वाटतं की हा माझ्या वाचनात कुठेतरी आलेला नाही आहे. पण 2025मध्ये 2 फेब्रुवारीला झालेला जो पेपर होता त्या पेपरमध्ये जर तुम्ही पाहिलं तर ऑलमोस्ट सगळे क्वेश्चन्स जे आहेत ते मुलांच्या ओळखीचे होते. आता एक मुद्दा हाही आहे की बरीच मुलं ज्यावेळेला पेपर झाल्यानंतर सांगत होते की पेपर इझी होता, माझा स्कोअर चांगला आलेला आहे, बऱ्याच जणांनी त्यावेळेला टिंगलटवाळी केली, 60+ मार्क्स कोणी कसं घेऊ शकतं, पण 1:17 एवढा रेशो असताना सुद्धा 62+ मेरिट जाणं not a joke. मुलांचा अभ्यास तेवढा आहे ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. दुसरा मुद्दा की जी मुलं कट ऑफमध्ये आलेली नाही आहेत त्या मुलांचे जे काही पॉईंट्समध्ये मार्क्स गेले ते 1-2 मार्क्सनी ज्यांचा रिझल्ट गेलेला आहे त्या मुलांच्या बाबतीतही एक स्पेसिफिक गोष्ट मला बोलायची आहे, त्या गोष्टीबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. त्याआधी आणखी काही कारणं जी आहेत ती आपण पाहूयात. जसं की पेपर इझी होता, दुसरा मुद्दा पेपर छोटा होता, लेंदी नव्हता पेपर, मल्टीलायनर क्वेश्चन्स जे आहेत ते थोडे कमी होते, वन लायनर क्वेश्चन्सची संख्या जास्त होती. ऑब्व्हियसली त्याच्यामुळे वन लायनर क्वेश्चन्स जास्त आल्यामुळे मुलांना मॅथ्स रिझनिंगसाठी वेळ मिळाला आणि मॅथ्स रिझनिंग हा एक फॅक्टर ठरलेला होता इथे मार्क्स वाढण्यासाठी. मी एक्झाम पूर्वी पण सांगितलेलं होतं की जर 20 मार्क्ससाठी मॅथ्स रिझनिंग येत असेल, तुमचं जरी मॅथ्स रिझनिंग वीक असेल, तुम्हाला जरी असं वाटत असेल की मॅथ्स रिझनिंग मला तितकंसं जमत नाही आहे, तरीसुद्धा बेसिक उदाहरणं, ज्या टाईपची उदाहरणं वारंवार विचारलेली आहेत, म्हणजे कितीतरी उदाहरणं अशी होती जी यापूर्वी आयोगाने मेन्सला विचारलेली आहेत किंवा प्रीला विचारलेली आहेत, ॲज it is उदाहरणं इकडे विचारलेली होती. फरक इतकाच की नावं किंवा आकडे थोडेसे जे आहेत ते चेंज करून विचारलेले होते. ठीक आहे, म्हणजे फॉर्मॅट तोच होता क्वेश्चनचा. सो आपण कुठेतरी प्रॅक्टिसला कमी पडलेलो होतो. मॅथ्स रिझनिंग हा एक फॅक्टर ठरलेला आहे. त्याच्यानंतर जे पोस्ट होल्डर स्टुडंट आहेत त्यांनी पण ही एक्झाम दिलेली होती, हा एक मुद्दा आहे, कारण त्या मुलांकडे प्रीचा तर एक्सपिरियन्स असतोच, प्लस मेन्सचा एक्सपिरियन्स आहे आणि त्या सगळ्या अभ्यासाचा त्यांना इकडे फायदा झालेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट कारण जे आहे ते म्हणजे ऑनलाईन क्लासेस जे काही मुलांना मिळतात, ऑनलाईन मटेरियल जे काही मिळते, ऑनलाईन कोचिंग जे आहे, ऑनलाईन गायडन्स जो काही मुलांना मिळतोय, याचा डेफिनेटली खूप मुलांना फायदा झाला आहे. कारण बरेच विद्यार्थी जे सेल्फ स्टडी करतात, जे घरी राहून घरची जबाबदारी सांभाळून अभ्यास करतात, त्या मुलांच्या अभ्यासामध्ये एक निश्चितता असते. त्या मुलांच्या अभ्यासामध्ये काही फॅक्टर असे असतात, एक तर रिस्पॉन्सिबिलिटी आहे प्लस अभ्यास करायचा तो सिरियसनेस असतो आणि तो फॅक्टर इथे डेफिनेटली त्या फॅक्टरने मॅटर केले. आता गोष्ट लक्षात घ्या की कुठलाही क्लास असेल, कुठलाही म्हणजे इवन चॅलेंजेस पण जे मी घेतले, बरेचसे स्टुडंट आहेत ज्यांचे रिझल्ट आले, त्यांच्यासाठी मेन्स सुरू केलेलं होतं मी, मेन्सचं चॅलेंज, ते मागचे काही दिवस विद्यार्थी तेवढे सिरियस नाही वाटले, डिस्कशन मी स्टॉप केले. बट काल रिझल्ट आल्यानंतर, कट ऑफ लागल्यानंतर मुलांचे मेसेजेस यायला लागले की मॅम प्लीज डिस्कशन सुरू करा, कारण आम्ही क्वालिफाय झालो, म्हणजे तेवढे मार्क्स आलेले आहेत. पण बरेचसे विद्यार्थी असे पण आहेत की जे अगदी काही पॉईंट्सने, म्हणजे एका मुलीचा मेसेज आला की 59 मार्क्स मिळालेत मॅम, 59.25चा कट ऑफ आहे. 59.25 म्हणजे वरचा जो माझा मार्क्स गेलेला आहे माझ्याकडून, ज्यावेळेला मी आन्सर शीट भरत होते, आन्सर बरोबर लिहिलं आहे पण मी प्रॉपरली गोल केलेलं नव्हतं, त्याचा खामियाजा, त्याचं नुकसान, म्हणजे त्याचा जो काही काय म्हणतो आपण पेनल्टी आहे ती मला तिथे बसली आणि तिथे माझे मार्क्स गेलेले आहेत. सो असे खूप अनुभव आहेत मुलांचे की आपल्याच हातून चुका झालेल्या आहेत. एका मुलीचा एक्झाम झाल्या झाल्या डिस्कशनमध्ये ती रडत होती की मॅम मला येत होतं पण तरीसुद्धा जवळपास 8-9 प्रश्न जे आहेत ते मी हाताने चुकवलेत, माझ्याकडून आन्सर्सची सिरियल चुकली, वरखाली झाले. आता या ज्या गोष्टी आहेत, जे मी म्हटलं की महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण बोलणार आहोत की ग्रुप बीचा रिझल्ट गेलाय, रिझल्ट अभ्यास नव्हता म्हणून गेलाय का, आपण कट ऑफमध्ये नाही आहे, याच्या पाठीमागे रिझन हे आहे का की माझा अभ्यास नव्हता किंवा मी अभ्यासात कमी पडलो? डेफिनेटली नाही. मी अभ्यास केलेला होता, प्रॉपरली केलेला होता, माझी रिव्हिजन झालेली होती, माझा सगळे PYQ जे आहेत ते सोडवून झाले, मी प्रॉपरली ॲनालिसिस पण केलेत, पण तरीसुद्धा एक्झामला गेल्यानंतर मी जे 60 क्रॉस करू शकलो असतो किंवा करू शकले असते ते मी नाही करू शकलो. असे बरेचसे स्टुडंट आहेत, त्या स्टुडंटसाठी मी आधी बोलेन आणि ज्यांचा खरंच की प्रामाणिक प्रयत्न केलेत पण तरीसुद्धा कट ऑफपर्यंत पोहोचणे इतके मार्क्स नाही आले, कुठेतरी थोडासा अभ्यास कमी झाला किंवा एखादा सब्जेक्ट इम्पॉर्टन्स कशाला द्यायचा हे कळलं नाही, त्याच्याबद्दल पण बोलणार आहोत. पहिल्यांदा तर इम्पॉर्टन्सबद्दल जर बोलायचं म्हटलं आपण तर मी नेहमी सांगितलं आहे की तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये सुद्धा आणि अभ्यासामध्ये सुद्धा प्रायोरिटीज ठरवता आल्या पाहिजेत. फर्स्ट प्रेफरन्स कशाला द्यायचा हे तुम्हाला ठरवता आलं पाहिजे आणि हे ज्यावेळेला तुमचं फिक्स असतं ना त्यावेळेला तुमचा रिझल्ट येतो. ग्रुप सीसाठी जेव्हा चॅलेंज सुरू केलं तेव्हा पण मी एक गोष्ट सांगितलेली की करंट अफेअर्ससारखा विषय आहे, प्रचंड महत्त्व देतो आपण त्याला. मी असं म्हणत नाही की करंट अफेअर्स इम्पॉर्टंट नाही आहे, it is important, पण तुम्हाला आउटपुट देणारा सब्जेक्ट आहे का तो तितकंसं? ज्या मुलांनी वर्ष वर्षभर दीड दीड वर्ष करंट अफेअर्स केले त्या मुलांना सुद्धा करंट अफेअर्समध्ये 5 ते 6 मार्क्स आलेले आहेत. एखादा विद्यार्थी आहे जो केवळ शेवटचे 30 दिवस करंट अफेअर्स करतोय, एक अगदी लिमिटेड एखादंच मॅगझिन रीड करतोय किंवा कुठल्या तरी क्लासच्या नोट्स किंवा एखादा व्हिडिओ पाहतोय आणि तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला 5 मार्क्स येत आहेत. सो डेफिनेटली दोन विद्यार्थ्यांच्या मेहनतीचा विचार केला तर ज्या विद्यार्थ्यांनी 30 दिवसांमध्ये करंट अफेअर्स केले त्याच्यासाठी ते बेनिफिशियल आहे, म्हणजे तो निश्चितपणे पुढे आहे. पण जो फॅक्टर इथे मॅटर करतोय मॅथ्स रिझनिंग, याची प्रॅक्टिस मात्र जर तुमची नसेल तर डेफिनेटली स्कोअर तुमचा कमी आला आहे. दुसरा मुद्दा, पॉलिटीसारखा सब्जेक्ट आहे ज्याचे मार्क्स आधी कमी होते, आता आयोगाने त्याचा वेटेज वाढवलं, 15 मार्क्स यायला लागले, 15 प्रश्न यायला लागले. ज्यांनी 15पैकी 15 घेतले, 15पैकी 14-13 घेतले, ती मुलं रिझल्टमध्ये आली. पॉलिटीसारखा जो विषय होता तो ज्यावेळेला 10 मार्क्ससाठी होता त्यावेळेला पण त्याचे मार्क्स येत होते. आता तो 15 मार्क्सनं झाला आहे, तुमच्यासाठी बेनिफिशियल आहे कारण मेन्सला पण तो सब्जेक्ट आहे जो तुम्हाला मार्क्स मिळवून देईल. जॉग्राफी, हिस्ट्रीचं वेटेज कमी झालं. हिस्ट्रीच्या बाबतीत मी अगेन सांगेन की रेफरन्सेस हिस्ट्रीचे खूप सगळे आहेत, रेफरन्स बुक खूप सगळे आहेत, पण त्याच्यामध्ये सिलेक्टिव्ह करता आलं पाहिजे. त्याच्यातून पण समाज सुधारक तुमचे प्रॉपर असायला पाहिजेत. तुम्हाला मूळतः अभ्यास करताना सुरुवातीपासूनच हे माहिती असायला पाहिजे की कुठला सब्जेक्ट आहे जो मला मार्क्स मिळवून देतो, कुठला सब्जेक्ट आहे जिथे मी 100% माती खाणार आहे, त्याच्यानुसार तयारी करायला पाहिजे. पण हे डिसाईड करताना पण एखादा सब्जेक्ट जास्त मार्क्स देणारा आहे पण मला तो जमत नाही आहे म्हणून तो मी सोडून देणार, हे कम्प्लिटली चुकीचं आहे. सायन्स असेल, इकॉनॉमिक्स असेल, ऑब्व्हियसली आउटपुट तितकंच येत नाही, पण ज्यांचा स्टडी आहे इकॉनॉमिक्स, ज्यांनी कन्सेप्ट क्लिअर केलेत त्यांचे फॅक्ट्ससुद्धा करेक्ट येतात. सो इकॉनॉमिक्सचे ह्यावेळचे क्वेश्चन पण तितकेसे कठीण नव्हते. क्वेश्चन पेपर ॲनालिसिस जे मी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी त्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत. आता मुद्दा येतो की असा कुठला फॅक्टर होता जो इम्पॉर्टंट होता, ज्या फॅक्टरमुळे माझा अभ्यास असूनही माझे मार्क्स नाही आले. बरीचशी मुलं एक्झामपूर्वी मेसेजेस करतात, बऱ्याचशा मुली मेसेज करतात आणि सांगतात म्हणजे वर्षभर खूप अभ्यास केला आहे, रिव्हिजन प्रॉपरली केली आहे, एक्झामच्या पिरियडमध्ये जे काही फॅमिली प्रॉब्लेम्स असतात लाईफमध्ये, ऑल ऑफ सडन ज्या पण काही अशा घटना घडतात की ज्या तुम्हाला मेंटली डिस्टर्ब करतात, ठीक आहे, आपण इमोशनल होतो आणि त्या गोष्टी आपल्याला इतकं जास्त डिस्टर्ब करतात की त्या एका तासामध्ये आपण जे काही वर्ष दीड वर्ष मेहनत केलेली आहे त्या एका तासामध्ये त्या मेहनतीला आपल्याला प्रत्यक्षात उतरवता येत नाही आणि त्याच्यामुळे रिझल्ट जातो. सो हे खूप खूप विद्यार्थ्यांचं कारण आहे. रिझन काय आहे की समजा मी मागचे 5 ते 6 वर्ष झालं तयारी करत आहे, 5 ते 6 वर्षांमध्ये खूप चढ उतार आले, पण तरीसुद्धा माझी फॅमिली माझ्यासोबत होती आणि माझी एक्झाम तोंडावरती आल्यानंतरच मला या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागला. मी एक्झाम हॉलमध्ये बसली आहे, मला पेपर द्यायचा, पण त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये विचार घेतात की नाही झालं तर काय. खूप गोष्टी आहेत. मी प्रत्येक वेळी एक्झामपूर्वी किंवा एक्झामच्या तयारीसाठीचे जे पण व्हिडिओज घेऊन येते त्या व्हिडिओजमध्ये मी वारंवार एक गोष्ट सांगते, की एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला स्ट्रेस मॅनेज करता आला पाहिजे, त्यावेळेला टेम्परामेंट सांभाळता आलं पाहिजे. पेपर जे काही झटके तुम्हाला देत असतो, अचानक एखादा out of the box question येणं, अचानक एखादा असा क्वेश्चन येणं जो कधी वाचलेलाच नाही आहे, जो कधीच आपल्या नजरेत आलेला नाही आहे, त्या गोष्टी तर असतात. पण त्याच वेळेला आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये जे काही एक युद्ध सुरू असतं, ज्या काही भावनांच्या जाळ्यामध्ये आपण अडकलेलो असतो किंवा एकूणच लाईफमध्ये जो काही गोंधळ सुरू असतो त्याचा जो काही पेपरवरती परिणाम होतो, हा फॅक्टर खूप मोठा असतो. कारण मग याच गोष्टीमुळे तुम्हाला येत असूनही तुमची उत्तरं चुकलेली असतात, याच गोष्टींमुळे तुम्हाला माहिती असूनही तुम्ही चुकीच्या पद्धतीने पेपर सोडवता, उत्तर माहिती आहे पण चुकीचं उत्तर लिहिलं, निगेटिव्हमध्ये मार्क्स गेले आणि रिझल्ट गेला. आता ज्या मुलांचा रिझल्ट आलेला आहे ऑब्व्हियसली त्यांना मी काही सांगायची गरज नाही, तुम्ही मेन्सची तयारी करताय आणि ह्यावेळेला लक्षात घ्या की जवळपास 40च दिवसांचा कालावधी आहे मेन्ससाठी आणि एकाच दिवशी पहिला पेपर आणि दुसरा पेपर हे दोन्ही पेपर आहेत. सो असं व्हायला नको की मी पूर्वपरीक्षा चांगल्या मार्क्सनी पास झालो किंवा पूर्वपरीक्षा भले काठावरती पास झालो पण मी पास झालो. कॉम्पिटिशनमध्ये असणारी मुलं कुठली आहेत? सगळी हायेस्ट स्कोरर आहेत, ज्यांनी 60+ स्कोअर केलेला आहे प्रीमध्ये. सो आत्ता जे काही कॉम्पिटिशन आहे मेन्सला, एकाच दिवशी पेपर 1 पेपर 2 दोन्ही देणं 40 दिवसांमध्ये, यापूर्वी मी आता होईल की नाही होईल की नाही याच्यामध्ये असेल किंवा मी अभ्यास केलेला असेल, कुठल्याही कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तरीसुद्धा उरलेल्या दिवसांमध्ये फुल फोकसनी मेन्स करणं एवढं एकच टार्गेट तुमच्यासमोर असायला पाहिजे. जे काही पॉईंट्समध्ये गेलेले आहेत, काही मार्क्समध्ये गेलेले आहेत, त्यांनी ज्यांनी ग्रुप सी टार्गेट केलेली आहे उरलेल्या 8-9 दिवसांमध्ये आपण ग्रुप बीला नक्की असं काय केलं आहे की ज्याच्यामुळे 1-2 मार्क्स आपले गेलेले आहेत, 1-2 मार्क्सनी आपण मागे आहोत. फक्त याचा विचार करा, त्याच्यावरती काम करा आणि ग्रुप सीचा पेपर द्या, डेफिनेटली तुमचा रिझल्ट येईल. लक्षात घ्या की इथं उभं राहून तुम्हाला असं म्हणणं की अरे काही नाही होत, एकच एक्झाम तर गेली आहे, नको टेन्शन घेऊ, हे सांगणं खूप सोपं असतं. पण प्रत्यक्षात ज्यावेळेला आपण आयुष्यातली 3-4 वर्ष दिलेली असतात, 4-5 वर्ष दिलेली असतात, बाकीचे खूप सगळे प्रॉब्लेम्स असतात. इतकी सोपी लाईफ कधीच नसते की मी जस्ट उठले, अभ्यास करते, पेपरला जाते, येते, बस खाते पिते, आणखी काही नाही आहे. ऑब्व्हियसली खूप गोष्टी असतात ज्या तुमच्यासाठी त्रासदायक असतात. आयुष्य तिथेच थांबलेलं असतं, आपल्याबरोबरचे कितीतरी लोक असतात जे कुठल्या कुठे आयुष्यात पोहोचलेले असतात. दुसरा मुद्दा, जर हे सगळं करून तुम्ही कंटाळले असाल, म्हणजे तुम्हाला समजलं असेल की this is not my cup of tea, हे माझ्या आवाक्यातली गोष्ट नाही आहे, MPSC माझ्यासाठी नाहीच आहे, तरीसुद्धा एक गोष्ट सांगेन की लाईफमध्ये कित्येक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये लोकं सक्सेसफुल होतात. तुम्ही एका एक्झामला जर तुमची लाईफ बनवून ठेवलेलं असेल तर डेफिनेटली तुमची प्रगती थांबते. हां, तुम्ही मेहनत घेतली आहे, मी म्हणत नाही की तुम्ही मेहनत नाही घेतली, तुमचं स्वप्न आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण प्रॅक्टिकली विचार करणं पण तितकंच गरजेचं आहे.
आणि याच्यामुळे तुम्ही असंही नाही म्हणू शकत की जे लोक बाकीच्या क्षेत्रांमध्ये जाऊन जे लोक सक्सेसफुल होतात त्यांचं सक्सेस सक्सेस नाही असं आपण नाही म्हणू शकत. असंही आहे, आत्ता रिसेंटली UPSCचा रिझल्ट आला, तुम्ही पाहिलं असेल की म्हणजे UPSCमध्ये टॉप करणारी मुलगी पण पहिले 5 अटेम्प्ट गेलेच, पण त्याच्यानंतर UPSCमध्ये तिने टॉप केलं. सेकंड आलेली, थर्ड आलेली, सेकंड आलेली मुलगी आहे तिने पण पहिले 2 अटेम्प्ट गेलेच. बरीचशी मुलं अशी आहेत जी मागच्या 6-7 वर्षांपासून UPSCमध्ये आहेत आणि काही मुलं अशीही आहेत की ज्यांनी फर्स्ट किंवा सेकंड अटेम्प्टमध्ये UPSC crack केलेली आहे. आपल्या नशिबाने आपली मेहनत कमी पडली म्हणून किंवा आणखी काही गोष्टी असतील, आपण 5-6 वर्ष याच्यामध्ये दिलेली आहेत आणि आता पुढे काय करायचं हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर अशा वेळेला प्रॅक्टिकली विचार करा, आपलं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, आत्ता आपल्या फॅमिलीची रिक्वायरमेंट काय आहे, आपण कुठल्या एजमध्ये आहोत आणि आपण आणखी किती कालावधी देऊ शकतो, या गोष्टीचा स्वतः विचार करा. बाजूची व्यक्ती काहीतरी करते, समोरची व्यक्ती फोनमध्ये काहीतरी सांगते, व्हिडिओमध्ये काहीतरी सांगते, याच्यावरून स्वतःच्या आयुष्याचा निर्णय घेऊ नका. नेहमी मी याच्यापूर्वी पण सांगितलेलं, डिसिजन घेताना नेहमी ज्यावेळेला तुमच्यासमोर 2 पर्याय असतात त्या दोन्ही पर्यायांमध्ये ॲडव्हान्टेजेस काय आहेत, डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत, हे सगळ्या गोष्टी नोट डाऊन करायच्या आणि त्याच्यानुसार डिसिजन घ्यायचा की माझ्यासाठी काय योग्य आहे. तुम्ही आणखी किती कालावधी देऊ शकता, तुमच्या फॅमिलीची कंडिशन सध्या काय आहे की त्या कंडिशनमध्ये तुम्ही ते करू शकता की नाही, आणि या गोष्टींचा प्रॅक्टिकली विचार करा. भावनिक होऊन विचार करणं, भावनिक होऊन निर्णय घेणं हे तर आपण जोपर्यंत त्या फेजमध्ये आहोत, त्या एका इमोशनल फेजमध्ये आहोत तोपर्यंत ती गोष्ट वर्क करते. म्हणजे जसं की रिझल्ट गेला, टेन्शन आलं, खूप रागही आला आणि आता ठरवलं की नाही काही झालं तरी मी यावर्षी पोस्ट काढणार, खूप जिद्दीने उठून बसलात, लगेच पुस्तक घेतलं, धड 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 पुस्तक वाचताय, 2-3 तास, 4 तास, 5 तास, 9-10 तास झालेले कळलं नाही. पण ती जी इंटेन्सिटी आहे ती किती कालावधीसाठी टिकू शकते, किती काळ तुम्ही त्या फेजमध्ये राहू शकता, किती काळ तुम्हाला तुमचं मन हेच सतत सांगेल की नाही तू करायला पाहिजे, तू करू शकतोस, या गोष्टींचा विचार करा आणि मग डिसिजन घ्या. कुठलीही एक गोष्ट पाहून, म्हणजे जे काही चमक धमक पाहून म्हणतो ना आपण, ते जे तुम्ही या फील्डकडे आलेले असता, इथे आल्यानंतर ज्यावेळेला ठेचा लागायला लागतात त्यावेळेला कळतं की आपण जे पाहिलं होतं किंवा आपण जे इमॅजिन केलं होतं ते काहीतरी वेगळंच होतं. आता चॅलेंजमधले जे स्टुडंट असे आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे की इथून पुढचे जे सलग 2 ते 3 व्हिडिओज येतील, ग्रुप सीसाठीचा व्हिडिओ येईल, उरलेले जे काही दिवस आहेत त्याच्यामध्ये काय करा हे मी बिलकुल तुम्हाला सांगणार नाही आहे, कारण मी ऑलरेडी 30 डेजमध्ये काय करायचं आणि लास्ट 25 डेजचा रिव्हिजन प्लॅनसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला होता. सो मी आत्ता ज्या गोष्टी सांगेन त्या फक्त अशा गोष्टी असतील की ज्या गोष्टी तुम्हाला त्या रिझल्टमध्ये येण्यासाठी मदत करतील, म्हणजे ज्या गोष्टींमुळे आपला रिझल्ट जातो. जी मुलं म्हणजे एक मुलगी 59 मार्क्स आहेत, 59.25चा कट ऑफ आहे, ती काय फील करत असेल त्या क्षणी फक्त तीच समजू शकते किंवा तिच्यासारखीच दुसरी मुलगी जी तेवढ्याच मार्क्सनी फेल झालेली आहे ती समजू शकते. समोरून उभं राहून तुम्हाला मोटिवेट करणारी व्यक्ती, तुमच्यासाठी काहीतरी मोटिवेशनल कोट बोलणारी व्यक्ती किंवा बाहेरून तुमची परिस्थिती पाहणारी व्यक्ती नाही समजू शकत की तुमचा काय लॉस झालाय. तुम्ही त्या म्हणजे तेवढे मार्क्स मिळवण्यासाठी, ती एक प्री क्रॅक करण्यासाठी तुम्ही मागचं वर्षभर काय भोगलंय, मागचे 1.5 वर्ष तुम्ही काय काय ऐकून घेतले, तुम्ही किती गोष्टी सहन केल्यात, किती गोष्टींचा त्याग केला, किती गोष्टी सोडून दिलात, किती गोष्टी इग्नोर केल्यात, आयुष्यातल्या किती गोष्टी हरवल्यात, हे फक्त तुम्हाला माहिती असतं. हे समोरची व्यक्ती जरी तिला माहिती असेल तरीसुद्धा ती जस्ट इमॅजिन करू शकते, ती फील नाही करू शकत की तुम्हाला काय फील होतंय. मग अशा वेळेला कुठला तरी बाह्य आधार शोधायचा किंवा दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीमध्ये गुंतून पडायचं की झालंय ना, हां हे असं असं झालंय, ते स्वीकारायचं, हे तुम्ही ठरवायचं आहे. स्वीकारणं इतकं इझी नाही आहे की आत्ता जस्ट ती गोष्ट घडली आहे तर मी हां चला म्हणजे लगेच मी सोडून दिले ती गोष्ट आणि मी पुढे वाटचाल करायला लागलो, इतकं इझी नसतं. काही गोष्टी, काही जखमा अशा असतात त्याच्यातून बरं होण्यासाठी काही वेळ लागतो. तो हिलिंग टाईम स्वतःला द्या अँड then decide करा की तुम्हाला नक्की काय करायचं आहे. भावनिक होऊन सोडून द्यायचा पण निर्णय घेऊ नका आणि भावनिक होऊन पेटून उठायचा पण निर्णय घेऊ नका, कारण ती इमोशनल फेज संपल्यानंतर दोन्हीही गोष्टी वर्क करणार नाहीत. सो स्वतःला शांत होऊ द्या. तुम्ही ऑब्व्हियसली झाला असाल म्हणूनच हा व्हिडिओ थोडा मी लेट घेऊन आले होते. इथून पुढे एक्झामची तयारी करताना म्हणजे तुम्ही ग्रुप सी करणार आहात, तुम्ही जर ऑब्व्हियसली फॉर्म भरला असेल तर तुम्ही ग्रुप सीच कराल. जर फॉर्म भरला नसेल तर तुम्ही नेक्स्ट इयरची जर तयारी म्हणजे 2025च्या एक्झामची जर तयारी करत असाल तर उरलेला कालावधी किती आहे, त्या कालावधीमध्ये मला मेन्स किती दिवसांसाठी, मला मेन्सची तयारी करायला किती दिवस द्यायचे आहेत, प्रीची तयारी करायला किती दिवस द्यायचे आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार करा. माझी एक स्टुडंट आहे, मला आठवतं, I think 60+ काहीतरी तिचा स्कोअर होता, 62 ऑर समथिंग, आणि तिचा मला लास्ट मंथ मे बी तिचा मला कॉल आला होता आणि तेव्हा तिने मला हा प्रश्न विचारला होता की मॅम माझा रिझल्ट येणार आहे प्रीचा कन्फर्म, हे मला माहिती आहे, मी मेन्सची तयारी पण करते, एका नामांकित क्लासची मी टेस्ट सिरीज पण लावली आहे, त्या टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा मला पेपर 1मध्ये 70+ स्कोअर आला आहे, म्हणजे जिथे ती टेस्ट सिरीज अरेंज केली तिथे मी टॉपर होते. पण मला असं वाटतं की PSIला माझी हाईट थोडी कमी बसेल आणि माझी ड्रीम पोस्ट तर PSI आहे आणि माझं मेन्सच्या अभ्यासामध्ये लक्ष नाही लागत आहे, मी काय करू. ऑब्व्हियसली जर तुमची हाईट कमी असेल तर तुम्हाला टेन्शन येणं स्वाभाविक आहे, पण तुमचा स्कोर एवढा आहे की तुम्ही सगळ्या पोस्टसाठी तिथे एलिजिबल जर असाल तर तुम्ही त्या पोस्टसाठीची तयारी म्हणून तुम्ही मेन्सची तयारी करायला काहीच हरकत नाही. पण होतंय काय की मी अभ्यासाला बसल्यानंतर सातत्याने तेच विचार माझ्या डोक्यात येतात आणि त्यामुळे मी अभ्यासच करू शकत नाही. अशी ती एकच गोष्ट नसते, अशा कितीतरी गोष्टी असतात ज्या आपल्याला डिस्टर्ब करत राहतात लाईफमधल्या खूप सगळ्या गोष्टी. ही गोष्ट मी परत परत सांगितलेली आहे की तुमच्या लाईफमध्ये जर प्रायोरिटीज फिक्स असतील ना, की मला इम्पॉर्टन्स कशाला द्यायचं हे ज्या दिवशी तुम्ही ठरवता आणि प्रायोरिटीजवरती काम करायला लागतात त्यावेळेला लाईफ इझी बनत जाते आणि तुम्हाला जे हवं आहे, तुम्हाला जे करायचं आहे ते करण्यावरती तुम्ही फोकस करू शकता. मी माझ्या लाईफमधले आत्ता मागचे काही दिवस असेच घालवलेत की मलाच नाही माहिती की माझ्या लाईफमध्ये प्रायोरिटी काय आहे आणि मग ती प्रायोरिटी नाही समजली की मग आपण सगळ्याच गोष्टींमध्ये गुंतून पडतोय आणि सगळ्याच गोष्टींचा आपल्याला त्रासही होतो. सो ते फाइंड आउट करता आलं पाहिजे. सो तुम्हाला आत्ता हे फाइंड आउट करायचं आहे. आत्ता काल परत त्या मुलीचा मेसेज आला की ma'am thank you, all credit goes to you, माझं सिलेक्ट म्हणजे मी प्री क्वालिफाय झाले, रिझल्ट वगैरे पाठवला तिने. कोणालाही क्रेडिट जात नसतं, तुमची मेहनत आहे ती, तुम्ही प्रॉपरली मेहनत केली आहे. तुम्हाला कुठल्याही व्यक्तीने प्लॅन जरी सांगितला, कुठल्याही व्यक्तीने शिकवलं, कुठल्याही व्यक्तीने लेक्चर दिलं, जोपर्यंत तुम्ही स्वतःहून ते इम्प्लिमेंट करत नाही, जोपर्यंत तुम्ही त्या सगळ्या गोष्टी अंमलात आणत नाही, जोपर्यंत तुम्ही एक्झामला गेल्यानंतर त्या गोष्टी तुम्हाला उपयोगी पडत नाहीत, तोपर्यंत त्याचा काहीच फायदा नसतो. सो तुम्ही कोणाकोणाकडून गायडन्स घेतला इम्पॉर्टंट तर आहे, योग्य व्यक्तीकडून मार्गदर्शन घ्या, पण त्याहीपेक्षा तुम्ही स्वतःचं किती पर्सेंट देताय हे इम्पॉर्टंट आहे. दुसरा मुद्दा, ज्यांचा रिझल्ट आला नाही त्यांनी असं समजायचं का म्हणजे नाही माझी ती कॅपेबिलिटीज नाही आहे, माझी क्षमताच नाही आहे. नाही, तुमची क्षमता होती, तुमची क्षमता आहे सुद्धा, म्हणून तर तुम्ही ॲटलिस्ट कट ऑफच्या 1-2 मार्क्स जवळ गेलेला आहात. पण झालंय असं की वाढलेली स्पर्धा, दुसरा मुद्दा एक जे मी नेहमी सुरुवातीपासून सांगत आली आहे की प्रत्येक गोष्ट घर बसल्या मिळते, कष्ट करायची तयारी पाहिजे. तुम्ही स्वतः कष्ट करत असाल तर तुम्ही कुठेही असाल, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असाल, तुम्ही क्वालिफाय व्हाल. पण तुम्ही कष्ट करत नसाल, तुम्ही कितीही मोठा म्हणजे कितीही लाखो रुपये फीज भरून कितीही स्पेशालिस्ट टीचरकडून शिकलात, त्याचा काही फायदा नाही आहे. ठीक आहे, खूप सुंदर एक व्हिडिओ पाहिला होता काल परवा की सचिन तेंडुलकर का बेटा सचिन तेंडुलकर नहीं बन सकता, अंबानी का बेटा अंबानी नहीं बन सकता. ऑब्विसली आता वडिलोपार्जित जे काही आलेलं आहे ते त्यांना मिळतं, पण जे काही वडिलांकडे स्किल आहे, वडिलांनी जे काही कमवलं ते तितक्याच पर्सेंटपर्यंत तितकंच ते कमवणं तितकं शक्य आहे का? म्हणजे जर त्यांच्याकडे इतका पैसा आहे तर ते काही करू शकले असते. सो ते बनतात कधी? म्हणजे आपण ज्या फॅमिली बॅकग्राऊंडमधून येतो, आता एक तुम्ही मेंढ्या चारणाऱ्या माणसाचा मुलगा जर IPS IAS होऊ शकत असेल, UPSC crack करू शकत असेल, मी मेंढ्या चारणाऱ्या माणसाचा म्हणते, त्याला तो फॅमिली सपोर्ट मिळाला, पण त्याची पण ती इच्छाशक्ती होती, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. सो तुमची इच्छाशक्ती इथे महत्त्वाची. आणि अगेन मी सांगेन की MPSCमधलं वास्तव खूप वेगळं असतं. तुम्हाला ज्या गोष्टी दिसतात, जे काही आपल्याला झगमगाट दिसतो तो खूप वेगळा असतो. वास्तव जेव्हा आपल्याला फेस करावं लागतं, रियालिटी जेव्हा आपल्याला फेस करावी लागते, त्यावेळेला त्या गोष्टी खूप कठीण असतात. सो आता ग्रुप सीसाठी नक्की काय करायचं हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये डेफिनेटली सांगेन. जे चॅलेंजमध्ये आहेत त्यांनी तर कंपल्सरी ती गोष्ट फॉलो करायचीच आहे, कारण ज्या काही बाकीच्या गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपले हे काही पॉईंट्समध्ये मार्क्स जातात, रिझल्ट जातो, तो आपला नाही गेला पाहिजे. दुसरा मुद्दा, जर 2025साठी तयारी करत असाल, PYQ analysis तर आहेच, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. कारण ज्यांनी PYQ analysis properly केलं, ज्यांनी रिव्हिजन केली, 60+ मार्क्स त्यांनी इझिली घेतलेले आहेत. जी मुलं 50 क्रॉस करू शकली ती मुलं खूप खुश आहेत, कारण कधीतरी आपल्याला असं वाटत होतं की आपण कधीतरी 50+ जाऊ की नाही, पण तुम्ही गेलेले आहात, म्हणजे तुम्ही अभ्यास केलाय, मेहनत घेतली आहे. थोडंफार कुठे जे काही कमी आहे, जे इतरांपेक्षा थोडंसं आपण त्यांनी वेगळं केलं आपल्यापेक्षा काहीतरी, ती गोष्ट करणं, ती गोष्ट इम्प्लिमेंट करणं, याच्यावरती तुम्ही वर्क करायला पाहिजे. आणि इथून पुढे प्लॅन बनवताना किंवा इथून पुढे तो इम्प्लिमेंट करताना अशा पद्धतीने करायचा आहे की आपल्या चुका ज्या आहेत त्या आपल्याला समजून घेता आल्या पाहिजेत आणि त्याच्यावरती काम करता आलं पाहिजे. खूप मुलं मी अशी पाहिले चॅलेंजेसमध्ये जेव्हा जॉईन करतात त्यावेळेला खूप उत्साह असतो, पण नंतर 8-10 दिवसांमध्ये, कदाचित महिन्यामध्ये ती मुलं गायबही होतात. मग ते स्वतःहून अभ्यास करतात की नाही करत हे त्यांचं त्यांना माहिती असतं. सो आत्ता फाइंड आउट काय करायचं आहे, माझ्या अभ्यासामध्ये चूक झालेली आहे की माझे पेपर सोडवताना चूक झालेली आहे. जर अभ्यास तुमचा प्रॉपरली होता पण पेपर सोडवताना तुम्ही काही चुका केल्या आणि त्याच्यामुळे जर तुमचा रिझल्ट गेला असेल तर आत्तापासून तुम्ही ग्रुप सीसाठीची जरी तयारी करत असाल किंवा तुम्ही 2025साठीची जरी तयारी करत असाल तरी त्या चुका कशा कमी होतील याच्यावरतीच काम करायचं. पेपर सोडवतानाचीच प्रॅक्टिस करायची. आणि जर अभ्यासातच मिस्टेक झाली असेल की मी चुकीचाच अभ्यास केलेला होता तर डेफिनेटली तुम्हाला तुमचे रेफरन्सेस असतील किंवा तुमची स्टडी मेथड आहे ती तुम्हाला चेंज करावी लागेल. पण इथे थांबून हा विचार करणं गरजेचं आहे की जे काही कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, जी काही स्पर्धा आहे, जो काही हा क्राऊड आहे त्याच्यामध्ये मी कुठे बसत आहे तिथे, आणि जे सिलेक्ट होत आहेत त्यांच्यामध्ये जर मला बसायचं असेल, फायनल रिझल्टमध्ये जर मला यायचं असेल तर मी नेमकं काय केलं पाहिजे जे मी यापूर्वी केलं नाही, आणि असं काय आहे जे मला टाळायला पाहिजे जे मी यापूर्वी केले त्याच्यामुळे माझा रिझल्ट गेला. बऱ्याच चुका आपल्याकडून होतात. मी तर हे खूप वेळा म्हणते की MPSCमध्ये काय करायचं याच्यापेक्षा काय करायचं नाही हे तुम्हाला कळलं पाहिजे, आणि काय करायचं नाही हे समजत नाही म्हणूनच आपला रिझल्ट जातो, कारण जे नको आहे तेच आपण करत बसतो. सो या गोष्टींची काळजी घ्याल. कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत याबद्दल मी खूप वेळा बोलली आहे, तरी पण मी एखादा व्हिडिओ त्याच्यावरती घेऊन येईन. आणि ग्रुप सीसाठी शेवटचा आता पेपर देण्यापूर्वी कुठल्या गोष्टींची काळजी घ्याल याच्यावरचा सुद्धा पुढचा व्हिडिओ असेल. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला ॲटलिस्ट तुम्ही जो काही डिसिजन घेणार आहात इथून पुढची जी वाटचाल असेल त्याच्या बाबतीत काही ना काहीतरी शिकवून गेला असेल. या कट ऑफवरून किमान इतकं तरी शिका की सोपं काहीच राहिलेलं नाही आहे. जे काही अवघड आहे, सोपा फक्त पेपर होता, पण पुढची जी काही प्रोसेस आहे पुढचा जो काही सगळा प्रवास आहे तो खूप अवघड होता आहे आणि तो आणखी अवघड होत जाणार आहे. ग्रुप सीचं पण हेच होणार आहे, Cutoff हाय जाणार हे निश्चितपणे, कारण ज्या मुलांनी ग्रुप बीची एक्झाम दिलेली आहे, ज्या मुलांनी ऑलरेडी ग्रुप बी क्वालिफाय केलेली आहे, ती मुलं ग्रुप सीला पण असणार आहेत आणि त्या मुलांचा ऑलरेडी प्रीचा अभ्यास आहे, मेन्सचा अभ्यास त्यांनी आत्ता ऑलरेडी केलेला आहे, त्यामुळे ती मुलं अगेन ग्रुप सीचं मेरिट वाढवणार आहेत. सो तिथे आपल्याला बसायचं आहे तर आपली तयारी त्याच लेवलची असायला हवी आणि फक्त तयारी असून चालणार नाही, तर ती तयारी पेपरमध्ये आपल्याला उतरवता आली पाहिजे. सो ग्रुप सीसाठीचा व्हिडिओ निश्चितपणे मी घेऊन येईन. काही शंका असेल डोक्यामध्ये तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याच्यावरचा व्हिडिओ मी डेफिनेटली तुमच्यासाठी घेऊन येईन. आशा आहे की हा व्हिडिओ हेल्पफुल ठरला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.